नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन राज्यभरात हर्षोल्लासात साजरा. तीव्र अवर्षणाचा सामना करणाऱ्या मराठवाडा आणि विदर्भातल्या दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं असल्याची राज्यपालांची ग्वाही. दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोफत स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर देणाऱ्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा शुभारंभ. बांधकाम व्यावसायिकांवर अंकुश ठेवणाऱ्या रिअल इस्टेट कायद्याची आजपासून अंमलबजावणी. आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नीट या सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सुरळीत. पाहूया सविस्तर वृत्त. संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 56व्या वर्धापन दिनाचा मुख्य कार्यक्रम आज मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं झाला. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, मंत्रिमंडळातील वरिष्ठ मंत्री, अधिकारी आणि मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य सलग चौथ्या वर्षी तीव्र अवर्षणाचा सामना करत असून मराठवाडा आणि विदर्भातील दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं आहे, अशी ग्वाही राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी यावेळी दिली. यावेळी पोलीस, अग्निशमन दल अशा विविध दलांनी संचालन केलं.
गृहरक्षक दलानंतर येत आहे बृहन्मुंबई वाहतूक पोलिसांचं पथक. मुंबईतल्या अत्यंत जटिल होत चाललेल्या वाहतुकीच्या कोंडीला यशस्वीपणे आवर घालणारं हे पथक.
आणि या पाठोपाठ गृहरक्षक दलांचं हे महिलांचं पथक. मुंबईमध्ये 1950 मध्ये महिलांच्या गृहरक्षक दल अर्थात होम गार्डची स्थापना झाली.
बृहन्मुंबई अग्निशमन दलानंतर येत आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दलाचं पथक. अत्याधुनिक अशा वाद्यांचा या पथकामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक सौदान सिंग, पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब पायघे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश लवले.
राजभवनात आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते झेंडावंदन करत 56वा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी राजभवनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. विधानभवनातही महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी सचिवालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संयुक्त महाराष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या हुतात्म्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज हुतात्मा चौकातल्या स्मारकास पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होत्या. वांद्रे इथल्या मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. हुतात्मा चौकात 106 हुतात्म्यांना शिवसेनेच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. खासदार अरविंद सावंत आणि अनिल देसाई यावेळी उपस्थित होते. गिरगाव ते हुतात्मा चौकापर्यंत शिवसेनेच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अखंड महाराष्ट्राचा देखावा तसंच महाराष्ट्राचा चित्ररथ दाखवण्यात आला. सुमारे 100 पुरुष, महिला, मोटरसायकल स्वारांसहित टॅक्सी चालकही यात सहभागी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर जिल्ह्यातल्या 5 ग्रामपंचायती डिजिटल ग्राम म्हणून घोषित केल्या. खंडाळा, तरोडी, खसाळा, दाभा आणि विहीरगाव या 5 गावांना राज्यातली डिजिटल गावं बनण्याचा मान मिळाला आहे. येत्या 3 वर्षात राज्यातील सर्व ग्रामपंचायती डिजिटल करण्याचा शासनाचा संकल्प आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव विजयकुमार गौतम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. 1 मे 1960 या ऐतिहासिक दिवसाची सुरुवात होत असताना मध्यरात्री ठीक 12 वाजता मुंबईत राजभवन इथं महाराष्ट्र राज्याच्या नकाशाचं अनावरण झालं होतं. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, राज्यपाल श्रीप्रकाश आणि पदनिर्देशित मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यावेळी उपस्थित होते. या ऐतिहासिक घटनेची माहिती देणाऱ्या कोनशिलेचं अनावरण आज संध्याकाळी याच ठिकाणी पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून ओळख असणाऱ्या महाराष्ट्र राज्य दिनाचा आज 56वा वर्धापन दिन. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेल्या लढ्यात 106 जणांनी हौतात्म्य पत्करलं आणि अखेर भाषावार प्रांतरचनेच्या केंद्राच्या धोरणानुसार 1 मे 1960 रोजी मराठी भाषक महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
औद्योगिक प्रगतीपासून फळबागांच्या क्रांतीपर्यंत उन्नती करणारा महाराष्ट्र, शिक्षणाच्या गंगेची पातळी उंचवणारा महाराष्ट्र, दूध उत्पादनात अग्रेसर महाराष्ट्र, मेट्रोचं पायाभूत सोयी सुविधांचं जाळं विस्तारू पाहणारा महाराष्ट्र, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम होऊ पाहणारा महाराष्ट्र, राष्ट्रीय पातळीवर अनेक लोकप्रतिनिधींच्या कार्य कर्तृत्वानं उजळून निघणारा महाराष्ट्र, सामाजिक चळवळींच्या सामर्थ्यावर आणि बळावर सामाजिक अभिसरण होत असलेला महाराष्ट्र, मेक इन महाराष्ट्रच्या बळावर औद्योगिक दृष्ट्या सक्षम होणारा महाराष्ट्र, राष्ट्रीय पुरस्कार मिळवत सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करणारा महाराष्ट्र, सेवा हमी कायदा आणणारा महाराष्ट्र, कामगारांच्या प्रश्नांसाठी लढणारा महाराष्ट्र. थोडक्यात काय तर जुन्या समस्यांना छेद देत नव्या आव्हानांचा सामना करत विजयाची मशाल उंचावू पाहणारा हा संयुक्त महाराष्ट्र. आज तो घेरला गेलाय प्रादेशिक असमतोल विकासाच्या समस्येत, सिंचनाच्या प्रश्नात, शेतकऱ्यांच्या समस्येनं, अवकाळी पाऊस, गारपीट यांच्या रूपात निसर्गाच्या लहरीपणात. स्त्री भ्रूण हत्या थांबावी म्हणून प्रयत्न करतोय. कुठलंच राष्ट्र हे परिपूर्ण नसतं. तुमच्या आमच्या सक्रिय सहभागातून त्याला सक्षम करायचं असतं. महाराष्ट्रही त्याला अपवाद नाही. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा साऱ्याच क्षेत्रात महाराष्ट्राची गुढी उंचावण्यासाठी गरज आहे ती राज्य शासनासह तुम्हा आम्हा सर्वांच्या सहकार्याची, एकीच्या बळाची.
महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन आज राज्यात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी ठिकठिकाणी ध्वजवंदन करून मानवंदना देण्यात आली. वर्धापन दिन कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त वाशी इथल्या स्पोर्ट्स असोसिएशन मैदानात महिला आणि बालविकास राज्यमंत्री विद्या ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस दलात उल्लेखनीय काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. अलिबाग इथं पोलीस परेड मैदानावर जिल्हाधिकारी शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अहमदनगर इथल्या पोलीस कवायत मैदानावर ग्रामीण विभागाचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण झालं. शिर्डीमध्ये उपविभागीय अधिकारी कुंदन सोनवणे यांच्या हस्ते कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्हा क्रीडा संकुल सातारा इथं पालकमंत्री विजय शिवतारे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. पोलीस दल गृहरक्षक दलानं यावेळी संचलन केलं. औरंगाबादमध्ये पालकमंत्री रामदास कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. बीड इथल्या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उपलब्ध पाण्याचा काटकसरीनं वापर करून जल पुनर्भरणासाठी योगदान द्यावं, तसंच शेतीसाठी ठिबक सिंचन पद्धतीचा मोठ्या प्रमाणात वापर करावा असं आवाहन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं. लातूर इथं मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या.
धुळे जिल्ह्यात पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. हिंगोली इथं महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा तर हिंगोली जिल्हा निर्मितीचा 17वा वर्धापन दिन पालकमंत्री दिलीप कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. अकोला जिल्ह्यात शाश्वत पाणीसाठे निर्माण करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे असं आश्वासन जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात दिलं. कृषी अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचं काम जलयुक्त शिवार अभियानातून होत आहे. या अभियानात सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी केलं. शहर पोलीस मुख्यालयात ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातला दुष्काळ कायमचा संपवण्यासाठी शाश्वत जलसाठे निर्माण करणार असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. महाराष्ट्र दिनानिमित्त कोल्हापुरातल्या छत्रपती शाहू स्टेडियम इथं ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. विविध क्षेत्रात रत्नागिरी जिल्हा सर्वांगीण प्रगतीच्या दिशेनं जात आहे. या प्रक्रियेला बळ देण्यासाठी पुढील काळातही सगळ्यांनी एकजुटीनं काम करून जिल्ह्याची विकास वाटचाल अधिक वेगानं करूया असं आवाहन पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी केलं. यावेळी वायकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सर्वांच्या प्रयत्नांमुळे गडचिरोली जिल्हा विकासात अग्रेसर झालाय. विकासात सर्वांचं सहकार्य कायम ठेवून ही वाटचाल पुढे सुरू राहील असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री राजे अंबरीश अत्राम यांनी व्यक्त केला. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर ध्वजारोहण सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्र दिन आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्थापना दिन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा केला. चांदा ते बांदा या राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत मत्स्य, कृषी आणि पर्यटन या त्रिसूत्रीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं केसरकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी होमगार्ड तसंच इतर पथकांनी संचलन करून मानवंदना दिली. नांदेड जिल्ह्यात पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. परिवहन सेवेत उत्कृष्ट कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा तसंच पोलीस, महसूल आणि विविध विभागातल्या गुणवंत कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
संपूर्ण राज्यात महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन साजरा होत असतानाच नागपुरात मात्र विदर्भ राज्य आघाडीच्या वतीनं वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन करण्यात आलं. संघटनेचे नेते आणि राज्याचे माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट श्रीहरी अणे यांनी वेगळ्या विदर्भाचा झेंडा फडकवला. संघटनेतर्फे विदर्भात 24 शहरात झेंडा फडकवल्याचा दावा अणे यांनी केला. यावेळी वेगळ्या विदर्भाच्या स्थापनेसाठी नारे देण्यात आले, तसंच वेगळ्या विदर्भासाठी शपथ घेण्यात आली.
दरम्यान संयुक्त महाराष्ट्राचा नारा देत शिवसेनेनं नागपुरात पुन्हा एकदा स्वतंत्र विदर्भवाद्यांचा निषेध करत आंदोलन केलं. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश हरडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनासाठी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद अनेकदा विदर्भातल्या नेत्यांनी भूषवलं, मात्र ते विदर्भाचा विकास करू शकले नाहीत. आता ही धुरा देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर असून सर्वांनी मिळून विदर्भाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावेत. महाराष्ट्राच्या विकासाकरता स्वतंत्र विदर्भवाद्यांनाही सहकार्य करण्याचं आवाहन हरडे यांनी यावेळी केलं. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन. कामगारांचे हक्क आणि त्यांच्या संघटनांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्र उभारणीच्या कार्यात कामगार वर्गाचा वाटा हा सर्वात मोठा असतो. अशा या कामगारांच्या श्रमांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या अधिकारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 4 मे 1886 रोजी शिकागो इथं झालेल्या समाजवादी आणि साम्यवादी पक्षांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत हा दिन साजरा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. जगभरात कामगार दिन 1 मे रोजी साजरा होत असला तरी अमेरिकेत तो सप्टेंबर महिन्यातल्या पहिल्या सोमवारी साजरा केला जातो. कामगारांना नोकरीची, वेतनाची हमी तसंच सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यावर सरकारचं प्राधान्य आहे, असं केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी म्हटलं आहे. कामगार कायद्याची अंमलबजावणी करताना पारदर्शकता आणि उत्तरदायित्व राहिलं पाहिजे, असं आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त दिलेल्या संदेशात त्यांनी म्हटलं आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठी स्वच्छ इंधन उत्तम जीवन या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा आरंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज उत्तर प्रदेशातल्या बलिया इथं झाला. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातल्या 5 कोटी महिलांना येत्या 3 वर्षात कोणत्याही सुरक्षा ठेवीशिवाय स्वयंपाकाच्या गॅससाठी LPG जोडणी देण्यात येणार आहे. चुलीवर स्वयंपाक करताना महिलांना धुरापासून त्रास होऊन त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. महिलांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी ही योजना असून या योजनेअंतर्गत मिळणारं गॅस अनुदान महिलांच्या जनधन खात्यात जमा होईल, त्यामुळे या पैशावर त्या महिलांचाच हक्क राहील, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. 1 कोटी 13 लाख ग्राहकांनी स्वेच्छेनं गॅस अनुदान सोडलेलं आहे. या निधीचा वापर या योजनेसाठी करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या योजनेसाठी 8,000 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. यावेळी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 10 लाभार्थी महिलांना गॅस जोडणी देण्यात आली. आज कामगार दिनानिमित्त बोलताना देशाच्या विकासात कामगारांचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं सांगत केंद्र सरकार कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. वादग्रस्त ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदीबाबतचे सविस्तर तपशील येत्या 4 तारखेला संसदेसमोर ठेवले जातील, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज सांगितलं. पणजीमध्ये एका फुटबॉल मैदानाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. या खरेदी प्रक्रियेसाठी कंपनीला लाभदायक ठरतील असे कोणते बदल कोणत्यावेळी झाले याबाबतची तपशीलवार माहिती येत्या बुधवारी संसदेला देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या खरेदी प्रक्रियेत ज्यांना आर्थिक लाभ झाला त्यांनी कोणताही पुरावा मागे सोडला नाही, परंतु अशा व्यक्तीचा गैरव्यवहार सिद्ध होईल याची खात्री वाटते, अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. याबाबत तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडीनं कंपनीला काळ्या यादीत का टाकलं नाही अशी पृच्छाही पर्रीकर यांनी केली.
घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या हिताला संरक्षण देण्यासाठी तयार करण्यात आलेला तसंच बांधकाम व्यावसायिकांना चाप बसवणारा बांधकाम व्यवसाय नियमन आणि विकास हा कायदा आजपासून अंमलात येत आहे. ग्राहकांच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक नियम आणि संस्थात्मक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या प्रक्रियेला यामुळे आता गती मिळणार आहे. या कायद्यामुळे बांधकाम व्यवसाय क्षेत्राकरता नियामक प्राधिकरणाची एक वर्षाच्या स्थापना करणं राज्य सरकारना आता बंधनकारक राहणार आहे. तसंच या प्राधिकरणापुढे झालेली कोणतीही तक्रार 60 दिवसात निकाली काढावी लागणार आहे. करारात नमूद केल्यानुसार ठराविक काळात ग्राहकाला घराचा ताबा देणं बांधकाम व्यावसायिकांना आता बंधनकारक झालं आहे. न्यूझीलंडमधले उद्योजक आणि गुंतवणूकदारांनी मेक इन इंडिया अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या न्यूझीलंड दौऱ्यादरम्यान केलं आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्या जून 2011च्या भारत दौऱ्यानंतर उभय देशातल्या द्विपक्षीय संबंधांना अधिक गती मिळाल्याचंही राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या ॲक्ट ईस्ट म्हणजेच पूर्वेकडील देशांशी संबंध वृद्धिंगत करण्याच्या धोरणानुसार आग्नेय आशियाई राष्ट्रांना राजनैतिक आणि आर्थिक संबंधांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आल्याचं प्रतिपादन राष्ट्रपतींनी केलं. ऑकलंड इथं ते बोलत होते. यावेळी उभय देशांदरम्यान 2 हवाई सेवा करार करण्यात आले. यामुळे दोन्ही देशांमधला व्यापार आणि तसंच लोकांमधला संवाद वाढायला मदत होईल. न्यूझीलंडचा दौरा करणारे प्रणव मुखर्जी हे पहिलेच भारतीय राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपतींनी ऑकलंड इथं असणाऱ्या युद्ध स्मारकालाही भेट देऊन दुसऱ्या महायुद्धातल्या शहीदांना आदरांजली अर्पण केली. वैद्यक आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट या सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा आज शांततेत पार पडला. नीट परीक्षेला विरोध करणाऱ्यांच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिल्यानं आजची परीक्षा घेण्याचा मार्ग सुकर झाला. दुसऱ्या टप्प्यात 24 मे रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. उत्तराखंडच्या जंगलात लागलेला वणवा विझवण्यासाठी केंद्र सरकारनं हवाई दलाची 2 Mi-17 helicopters पाठवली आहेत. गढवाल आणि कुमाऊ भागातल्या सुमारे 1900 हेक्टर परिसरात ही आग कालपासून भडकली आहे. अल्मोडा, पौडी आणि गौचर इथं राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची 3 पथकं तर नैनिताल इथं राज्य आपत्ती निवारण दलाचं एक पथक तैनात करण्यात आलं आहे. वणव्याच्या घटनेकडे सरकार गांभीर्यानं पाहत आहे असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. आग नियंत्रणात आणण्यासाठी 6000 माणसं तैनात करण्यात आली असून केंद्र सरकारनं कालच 5 कोटी रुपये मंजूर केले आहेत अशी माहितीही त्यांनी दिली. उन्हाळ्यात लागलेल्या वणव्यांची कारणमीमांसा करून त्यावर उपाययोजना शोधली जाईल. तसंच उपग्रहाच्या सहाय्यानं आगीचा इशारा देणारी यंत्रणा कार्यान्वित केली असून त्यामुळे शीघ्र कृती करता येऊ शकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे राज्यातला शेतकरी पूर्णपणे कोलमडला आहे. अशा परिस्थितीत केवळ कर्जाचं पुनर्गठन म्हणजे त्याच्या तोंडाला पानं पुसण्यासारखं होईल. त्यामुळे शासनानं तात्काळ संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली. परभणी इथं आयोजित काँग्रेस मेळाव्यात ते आज बोलत होते. सरकारमध्ये राहून सत्ता उपभोगायची आणि सरकारवरच टीका करायची ही शिवसेनेची दुटप्पी भूमिका सर्वांच्या लक्षात आली आहे. त्यामुळे शिवसेनेला शेतकऱ्यांचा एवढा कळवळा असेल तर त्यांनी सरकारमधून बाहेर पडावं असं आव्हान चव्हाण यांनी दिलं. दुष्काळाबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.
कर्नाटकला आणखी एक TMC पाणी सोडण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून त्याचा प्रत्यक्ष अंमल सुरू झाला आहे. कर्नाटक सीमा भागासाठी याआधी 1 TMC पाणी सोडण्यात आलं आहे. त्या भागातली तीव्र पाणी टंचाई लक्षात घेऊन हे वाढीव पाणी देण्यात येत आहे. कोयना आणि वारणा धरणातून प्रतिसेकंद 4000 क्युसेक या वेगानं पाणी सोडण्यात आलं आहे. जलसंपदा विभागाच्या सांगली कार्यालयातून या पाण्याचं नियंत्रण केलं जात आहे. हे पाणी सोडताना कर्नाटकातल्या सिंचन योजनेतून तेवढंच पाणी सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट आणि सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्याच्या पूर्व भागाला द्यायचं ठरलं आहे. मात्र कर्नाटकातून हे पाणी अद्यापही सोडण्यात आलं नाही. देशातल्या रेल्वेमार्गाच्या दुतर्फा हरितपट्ट्याची जोपासना करायचा संकल्प आता रेल्वेनं केला आहे. त्यासाठी येत्या पावसाळ्याच्या सुरुवातीला सुमारे 5 कोटी रोपांची लागवड केली जाणार आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्रालय आणि विविध राज्य सरकारांच्या सहकार्यानं रेल्वे मंत्रालयानं हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. पर्यावरणाशी निगडीत कामांसाठी स्वतंत्र संचालनालयाची स्थापना करण्यात आली आहे, असं रेल्वे मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. रेल्वे मार्गाच्या दुतर्फा लावली जाणारी रोपं त्या त्या प्रदेशातल्या स्थानिक जातींची असतील, असंही ते म्हणाले. या वृक्षारोपण मोहिमेमुळे पर्यावरणाचं जतन तर होईल, पण रेल्वेच्या जमिनीवरचं अतिक्रमण देखील रोखता येईल, असंही ते यावेळी म्हणाले. गीतरामायण हिरक महोत्सवी वर्षाच्या सांगता समारोहाचं आज मुंबईत रवींद्र नाट्य मंदिरात आयोजन करण्यात आलं होतं. गदी माडगुळकर यांचे पुत्र आनंद माडगुळकर यांनी यावेळी गीतरामायणाचं सादरीकरण केलं. नाट्यसंमेलनाचे माजी अध्यक्ष सुरेश खरे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक आणि Sangli Vaibhav cooperative credit society यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाट्यगृह ही नाटकांसाठी आणि कलादालनही शिल्पचित्र प्रदर्शनासाठी असायला हवीत, मात्र सध्या नाटकांना तारखा न मिळणं हे दुर्दैवी आहे, अशी खंत ज्येष्ठ व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी व्यक्त केली. पुण्याच्या अनुबंध सेवा प्रतिष्ठान ट्रस्टतर्फे कामगार दिनानिमित्त नाट्यक्षेत्रातल्या पडद्यामागील कलाकारांचा तेंडुलकर यांच्या हस्ते अनुबंध गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. सन्मान सोहळ्याचे 15वं वर्ष असून कलाकारांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. नाटकांसाठी तारखा मिळाव्यात याकरता कायमस्वरूपी मार्ग काढायला पाहिजे. राजकीय कार्यक्रमांसाठी कलादालनं दिली जातात, त्यामुळे ऐनवेळी कलाकारांना कलादालन उपलब्ध होत नाही, म्हणून शासकीय कामांसाठी कलादालनं दिली जाणार असतील तर त्याचा समावेश नियमावलीत करावा, असे तेंडुलकर यावेळी म्हणाले. हवामान. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 34, किमान 25, नागपूर 45 26, पुणे 40 21, औरंगाबाद 41 27, नाशिक 39 20, कोल्हापूर 39 24, रत्नागिरी 33 24, सोलापूर 43 27 आणि अमरावती कमाल 42 तर किमान 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन राज्यभरात हर्षोल्लासात साजरा. तीव्र अवर्षणाचा सामना करणाऱ्या मराठवाडा आणि विदर्भातल्या दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं असल्याची राज्यपालांची ग्वाही. दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोफत स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर देणाऱ्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा शुभारंभ. बांधकाम व्यावसायिकांवर अंकुश ठेवणाऱ्या रिअल इस्टेट कायद्याची आजपासून अंमलबजावणी. आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नीट या सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार सुरळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन आज उत्साहात साजरा होत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेल्या आंदोलनामुळेच 1 मे 1960 रोजी आजच्या मराठी भाषक महाराष्ट्राची निर्मिती झाली. या ऐतिहासिक आंदोलनाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनातील कार्यकर्त्या माजी खासदार रोझा देशपांडे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.